नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोबाईल चोरी करणाऱ्या तीन आरोपितांकडून दोन लाख सदोतीस हजारांचे मोबाईल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. नांदेड शहर व परिसरात मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीतील काही जण नांदेड पाटीजवळ श्रावस्ती नगर नांदेड येथे थांबल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. यावरून तिघांना नांदेड पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन लक्ष सदोतीस हजारांचे मोबाईल जप्त केले आहेत. दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी साईनाथ पुयड, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने नांदेड शहरात व परिसरात चोरी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेतला असता संशयितरित्या फिरणारे इसम नामे एक गुलाब पिता राजू प्रधान, वय वर्ष पंचवीस, व्यवसाय बांधकाम मजुरी, राहणार डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड. दोन अमोल उर्फ अम्या पिता राजू खंदारे, वयवर्ष अठरा, व्यवसाय मजुरी, राहणार विष्णुनगर खोबागडे नगर नंबर दोन नांदेड आणि तीन शिवा उर्फ शिवम पिता जालिंदर धवने, वयवर्ष चोवीस, व्यवसाय बेकार, राहणार तेहरा नगर नांदेड यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण एकोणावीस मोबाईल किंमत दोन लाख सदोतीस हजार किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. जप्त करण्यात आलेल्या मोबाईलची मालकी हक्काबाबत व मोबाईलची खरेदी बिलाबाबत त्यांना विचारपूस केली असता त्यांच्याकडे एकाही मोबाईलची पावती मिळून आली नाही. तसेच त्या मोबाईलबाबत त्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. म्हणून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास करणे कामे पोलीस स्टेशनला हजर केले. अशी स्थानिक गुन्हे शाखेने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. ही कार्यवाही अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक खंडेराव दरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक साईनाथ पुयड, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार बालाजी तेलंग, किशन मुळे, संतोष बेल्लोरूड, विलास कदम, गणेश धुमाळ, बालाजी कदम, राजू डोंगरे, राजेंद्र सिटीकर, दीपक ओढणे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यांनी ही कार्यवाही केली आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.